हॅलो एव्हरीवन, विनया टेंबे बोलते. आज आपण प्रेपोजिशन्स म्हणजे शब्दयोगी अव्यय पाहणार आहोत. आता शब्दयोगी अव्यय भरपूर आहेत. आज मी फक्त चार घेतली आहेत आणि त्या चारही शब्दयोगी अव्ययांचा अर्थ आहे वर. आता वर याच्यात सुद्धा कसा फरक आहे तो आपण या अव्ययांवरून आणि या उदाहरणांवरून पाहूया. फिल इन the blanks, गाळलेल्या जागा आपण भरणार आहोत. प्रत्येक विचार करणार आहोत की कुठचं प्रेपोजिशन बरोबर आहे आणि त्यानुसार आपण ते ठरवणार आहोत. सो प्रेपोजिशन्स म्हणजेच शब्दयोगी अव्यय. On वर, up म्हणजे सुद्धा वर, over म्हणजे सुद्धा वर आणि above म्हणजे सुद्धा वर. चारही प्रेपोजिशन्सचा अर्थ वर. काय फरक आहे पण? On म्हणजे पृष्ठभागाला लागून, एकावर एक पृष्ठभागाला लागून जेव्हा एखादी वस्तू असते तेव्हा ते असतं On. Up म्हणजे वर जाण्याची हालचाल, म्हणजे वर आपण चढत जातोय तेव्हा वर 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 असं आपण जात असतो, मुवमेंट असते आपली, हालचाल असते, तेव्हा up म्हणजे वर. Above म्हणजे खूपच वर, खूप वर, आकाशात अशा अर्थी above, खूप खूप वर. आणि over म्हणजे सुद्धा वर, म्हणजे जसं On असतं एकावर एक वस्तू असते तसं नाही, पण तरीही एक ठराविक अंतरापर्यंत वर, पण वर मध्ये अंतर असतं दोन वस्तूंच्या मध्ये, तेव्हा over. आता हे लक्षात ठेवून इथे काय भरायचंय त्याचा विचार करूया. सगळ्यात पहिलं वाक्य मी लिहिलंय, the pot is dash the table. The pot is dash the table. आता पॉट म्हणजे एखादी वस्तू, एखादं भांडं, इज म्हणजे आहे, डॅश the table, टेबलवर आपण म्हणतो ना मराठीत की भांडं टेबलावर आहे. आता हा जो वर आहे ते कसं असतं तर टेबल आणि भांडं एकमेकांवर असतं, पृष्ठभाग एकमेकांना लागलेला असतो. आणि मग असं असताना आपण काय वापरू आता? On वापरू, up वापरू, over वापरू की above वापरूया? ऑफकोर्स On, कारण ते एकमेकांना लागून आहे, पृष्ठभागाला लागून, On. सेकंड पाहूया. The kite soared dash the clouds. The kite soared dash the clouds. The kite म्हणजे पतंग, सोर्ड म्हणजे भरारी घेणं, सोर्ड क्रियापद आहे, अर्थ आहे त्याचा भरारी घेणं. डॅश the clouds, clouds म्हणजे ढग. आता पतंगाने ढगांच्याहून वर भरारी घेतली असा मराठीत अर्थ झाला. आता जेव्हा आपण म्हणतो ढगांच्याही वर तेव्हा आपण कुठचं प्रेपोजिशन वापरूया मग? On वापरता येईल का? नाही, कारण ऑफकोर्स नाही, ते एकमेकांना एकावर एक असं नाहीच आहे, खूपच अंतर आहे. मग up म्हणता येईल का? ती हालचाल वरवर जाण्याची नाही आहे. Above खूप वर, over काही अंतरावर. आता हे अंतर कसं झालं? खूप वर म्हटल्यावर आपण लिहिणार above.
Above the clouds. Above. Okay, जेव्हा कधी स्काय येईल, ढग येतील, अशा गोष्टी ज्या खूप वर आहेत तेव्हा आपण युजली above वापरतो. Next sentence, the bridge is dash the river. The bridge is dash the river. Bridge म्हणजे पूल, रिव्हर म्हणजे नदी आणि इज म्हणजे आहे. नदीच्या वर पूल आहे. मराठीत आपण नुसतं वर म्हणतो, पण आता नदी आणि पूल यांच्यात काही ठराविक अंतर आहे, एकमेकांवर नाही येत ते, अंतर आहे ना त्यांच्यात. मग आपण काय घेऊया आता? On परत घेता येणार नाही. Up ती वरवर जाण्याची काही मुवमेंट नाही आहे, तिथे हालचाल नाही कसली. Above म्हणजे खूपच वर होतं ते. मग काय राहिलं? काही अंतर वर, over. अशा ठिकाणी आपण वापरतो over. The bridge is over the river. Next one, the squirrel is climbing dash the tree. The squirrel is climbing dash the tree. Squirrel खार, खार, खारुताई. हां, is climbing म्हणजे चढतीये, क्लाइंब म्हणजे वर चढणं. डॅश the tree झाडाच्या वर, खार झाडावर चढत आहे. आता जेव्हा खार झाडावर चढते, वरवर वरवर अशा वरच्या दिशेला ती जात असते, म्हणजेच काय असतं तर मुवमेंट असते, हालचाल असते. आणि मग हालचाल असताना आपण काय वापरूया? On नाही वापरता येणार आहे, एकावर एक नाही येत ते, वर जाण्याची हालचाल आहे ती, वर जाण्याची हालचाल up. इथे लिहायचंय up. The squirrel is climbing up the tree. खार झाडावर चढत आहे. Next, the paintings are hanging dash the wall. The paintings are hanging dash the wall. Paintings चित्र काढलेली पेंटिंग्स. आर हँगिंग वर आहेत, टांगलेली आहेत म्हणूया फार तर. डॅश the wall, wall म्हणजे भिंत, भिंतीवर टांगलेली पेंटिंग्स आहेत. आता जेव्हा एखादी वस्तू आपण भिंतीवर टांगतो तेव्हा ती भिंतीला लागूनच असते, बरोबर? अशी कुठेतरी अधांतरी ती वस्तू नाही राहत, भिंतीला लागून राहते ती. म्हणजेच आपण लागून, पृष्ठभागाला लागून म्हटल्यावर कुठचं वापरणार preposition? Of course on. The paintings are hanging on the wall. Next, I get tired when I climb dash the stairs. I get tired when I climb dash the stairs. I get tired मला दमायला होतं, टायर्ड म्हणजे दमणं, मला दमायला होतं. When जेव्हा, I climb मी चढते, the stairs पायऱ्या, जेव्हा मी चा पायऱ्या वर चढते तेव्हा मला दमायला होतं. आता पायऱ्या आपण वर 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 एकावर एक एकावर एक असं चढत जातो, म्हणजेच काय असते? मुवमेंट, हालचाल असते. मग कुठचं प्रेपोजिशन आपण इथे वापरू वर या अर्थी? Up, वर जाण्याची हालचाल, up the stairs.
I get tired when I climb up the stairs. Next one, the plane is flying dash the clouds. The plane is flying dash the clouds. Plane म्हणजे एरोप्लेन, विमान. Is flying उडत आहे, डॅश the clouds ढगांवरून, ढगांच्या वर विमान उडत आहे. आता ढगांच्या वर म्हटल्यावर खूप खूप वर झाला अर्थ त्याचा. मग तो वर म्हणजे इंग्लिशमध्ये कुठचं प्रेपोजिशन असेल? ऑफकोर्स अबाव, खूप वर. आपण इथे लिहिणार above. The plane is flying above the clouds. Okay, and the last one, that beautiful bird flew dash the lake. That beautiful bird flew dash the lake. That म्हणजे तो, ब्युटिफुल सुंदर, बर्ड पक्षी, फ्लू उडाला, डॅश the lake लेकवरून, लेक म्हणजे तलाव, तळ्यावरून तलावावरून पक्षी उंच उडाला. ओके, आता जेव्हा तो पक्षी तलावावरून उडतो तेव्हा तो तलावाच्या पृष्ठभागाला लागून कधीच नसतो, मध्ये अंतर असतं पण प्रचंड वर अंतर पण नसतं, एक साधारण आपल्या नजरेच्या टप्प्यातच असतं, दिसतं आपल्याला साधारण अंतर. मग त्यावेळेला आपण काय म्हणू? On नक्कीच नाही, वर जाण्याची क्रिया नाही, ती नुसती हालचाल जरी असली तरी ती हॉरिझॉन्टल आडवी हालचाल आहे, पक्षी असा उडत जातोय, बरोबर नाही जाते तो, म्हणून ती ही पण नाही. खूप वर पण नक्कीच नाही, आकाशात नाही पोचला असं लिहिलंय, नुसता तलावाच्या वर उडतोय इतपतच लिहिलंय, म्हणजे मग काय, काही अंतर वर, over. That beautiful bird flew over the lake. असा हा झाला आजचा आपला एक प्रॅक्टिस सेट प्रेपोजिशन्सचा. On, up, over आणि अबाउट चारीचा अर्थ वर. फरक कसा आहे खाली कळलंच असेल, लिहिलेलंच आहे मी इथे. सेंटेन्सेस वाचते आणि आज मी थांबते. The pot is on the table. भांडं टेबलवर आहे. The kite soared above the clouds म्हणजे पतंग ढगांच्याही वर उडाला, उंच भरारी घेतली त्याने. The bridge is over the river. नदीच्या वर पूल आहे. The squirrel is climbing up the tree. खारुताई खार झाडावर चढत आहे. The paintings are hanging on the wall. Paintings भिंतीवर टांगलेली आहेत. I get tired when I climb up the stairs. जेव्हा मी पायऱ्या वर चढते तेव्हा मी दमते. The plane is flying above the clouds. Aeroplane विमान ढगांच्याही वरून उडत आहे. That beautiful bird flew over the lake. तो सुंदर पक्षी लेकवरून म्हणजे तलावावरून उडतोय.
उडत गेला, उडाला. फ्लू सिम्पल पास्ट टेन्स म्हणून उडाला. अशी ही आजची वाक्य. ही चार प्रेपोजिशन सेम अर्थाची पण तरीही फरक असलेली एक्सप्लेन करण्यासाठी एक जस्ट प्रॅक्टिस म्हणून. Thank you very much for watching this video today. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.